कलर्स मराठी वाहिनीवरील सुंदरा मनामध्ये भरली या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली लतिका म्हणजेच अभिनेत्री अक्षया नाईक सध्या चर्चेत आली आहे. चर्चेचं कारण आहे ट्रोलिंग. लठ्ठपणावरून सतत ट्रोल करणाऱ्या एका व्यक्तीला तिने सोशल मीडियावर सडेतोड उत्तर दिलं आहे. अक्षयाची ही पोस्ट सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. अभिनेत्री अक्षया नाईकला ट्रोल करणारी व्यक्ती सतत तिच्या पोस्टवर लठ्ठपणावरून प्रतिक्रिया करत होती. एवढंच नव्हे तर त्या व्यक्तीने प्रतिक्रियेत अक्षयाच्या कुटुंबियातील सदस्यांचा देखील उल्लेख केला आहे. त्यामुळे अक्षया संतापली. तिने सोशल मीडियावर संतप्त भावना व्यक्त करत मुंबई पोलिसांना पोस्ट टॅग केली आहे. त्यानंतर संबंधित व्यक्तीने केलेल्या कमेंटचा स्क्रीनशॉट आणि अकाउंटची माहिती दिली आहे. अक्षया नाईक पोस्ट करून म्हणाली की, मी खूप भाग्यवान आहे की मला सोशल मीडियावर बॉडी शेमिंग ट्रोलिंगचा सामना करावा लागत नाही. कधीतरी होय नक्कीच, पण मी अनेकदा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यांना इतका महत्त्व द्यावं असं कधी वाटलं नव्हतं मला. पण यावेळी त्या व्यक्तीला बोलावेसे वाटत आहे, कारण टिप्पण्या, बॉडी शेमिंग यामध्ये माझ्या कुटुंबियातील सदस्यांचाही उल्लेख त्याने केला आहे आणि हे मी सहन करू शकत नाही. पुढे अभिनेत्री म्हणाली की, तसेच ही व्यक्ती इतकी रिकामटेकडी आहे की त्याने दोन हजार एकोणीस मध्ये अपलोड केलेली पोस्ट खोदून कमेंट करत आहे आणि त्या अकाउंटवर त्याचे कोणतेही फॉलोवर्स किंवा पोस्ट नाहीयेत. हे हेट अकाउंट खास माझ्यासाठी ओपन केलं आहे असं दिसतंय. बरं, हे त्याचं अकाउंट आहे. जमल्यास रिपोर्ट, स्पॅम रिपोर्ट किंवा ब्लॉक करा. या दरम्यान अक्षया नाईकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेनंतर तिचं चूक भूल द्यावी घ्यावी हे नाटक प्रेक्षकांच्या भेटीस आलं होतं. या नाटकात तिच्याबरोबर जय जय स्वामी समर्थ या मालिकेतील अभिनेता अक्षय मुडावदकर पाहायला मिळाला होता. त्यानंतर सुपरहिट झालेलं नाचगो बया या म्युझिक व्हिडिओमध्ये अक्षया झळकली होती. अभिनेत्री अक्षया नाईक हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.